नमस्कार, ठळक वार्तामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बदलापूर शहर आपल्याला विकास झपाट्याने करताना पाहायला मिळतोय, परंतु बदलापूर शहरात एक रस्त्याचा भ्रष्टाचार समोर आल्याचे आपल्याला पाहायला मिळते. बदलापूर पश्चिम येथील जांभूळ रोड परिसरात रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाच्या ठेकेदाराला दिल्याने सदर ठेकेदाराने काम अतिशय निकृष्ट दर्जाने केल्याने फक्त 7 दिवसातच रस्त्याला तडा गेल्याचे दिसते. समाजसेवक ताकीद कोहरी यांच्या निदर्शनास येताच त्यांनी यावरती आवाज उठवला आहे. काही दिवसावरतीच पावसाळ्यात असल्याने आता रस्त्याचीही अशी अवस्था असेल तर पावसात स्थिती अतिशय दयनीय स्वरूपात होईल, असा आरोप समाजसेवक ताकीद कोहरी यांनी ठळक वार्तासमोर मांडला आहे. प्रशासनाने जर योग्य दखल घेतली नाही तर आम्ही उपोषण करण्याचा इशारा कोहरी यांनी दिला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रणाली आणि सोबत ठळक वार्ता अनिकेत सोनावणे, बदलापूर.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहतायत ठळक वार्ता. बदलापूर शहर जर आपण पाहिलं तर धावत्या विकासामध्ये आपली जी ओळख आहे ती नवीन निर्माण करताना पाहायला मिळते. परंतु सध्याचे मी जे तुम्हाला दृश्य दाखवेल ते दृश्य पाहून तुम्ही विचार कराल की नक्की मी बदलापूरमध्येच उभा आहे का, कारण विकासाच्या नावावरती जो भ्रष्टाचार चालू आहे तो मी आता तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. सध्या मी आहे बदलापूर गावातील जांभळा रोड परिसरामध्ये. खरं तर या ठिकाणी जर आपण पाहाल तर रोडचं काम जे आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि फक्त 7 दिवसांमध्ये जे आहे ते या रोडला तडे गेलेले आहे. काहीच महिन्यांमध्ये जर आपण पाहिलं तर पावसाळा येणार आहे आणि अशा वेळी जर अशा प्रकारचं निकृष्ट दर्जाचं जर काम होत असेल तर येणाऱ्या काळामध्ये नागरिकांना यातून अनेक समस्यांना सामोरे जावं लागते. सध्याची दृश्य पाहू शकतो की काम सुरू होऊन फक्त 7 दिवस झालेत आणि अशा प्रकारे तडे जाणं हे कुठल्या प्रकारचं कॉन्ट्रॅक्टरला या ठिकाणी जर आपण पाहिलं तर काम दिले जेणेकरून अशा प्रकारे निकृष्ट दर्जाचं काम होतंय. आपल्यासोबत समाजसेवक असणार आहेत या विषयी बोलण्यासाठी, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. खरं तर सर, काय सांगाल, 8 दिवसामध्ये अशा प्रकारे तडे जाणं कशा प्रकारे निंदा करायला भेटलं?
जेव्हा त्याचं काम त्यांनी सुरू केला होता त्यावेळेला त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की मी लवकरात लवकर हे चांगल्या प्रकारे काम उरकून घेईन. तर त्यांनी सुरुवातीपासूनच काम एवढा स्लो म्हणजे स्लो करण्यासाठी घेतलं. त्याचा मुख्य कारण म्हणजे त्याचा जो मटेरियल होत होता तो लोकल जागेवर न येताना कर्जतून यायचा. त्याची एक गाडी सकाळी यायची तर दुसरी गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा रात्री यायची. त्याच्यामुळे काम एक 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 लेवलला न होताना गॅपमध्ये होत गेला. त्याचा एक मुख्य कारण आणि त्याच्या नातेवाईकांना मटेरियल आल्यामुळे तो मटेरियल निकृष्ट दर्जाचा होता. त्याच्या सिमेंटचा मात्रा फार कमी असताना खडीची मात्रा जास्त होते आणि ते तुम्ही तुम्ही बघू शकता का इथे पूर्ण खडी पसरलेली आहे. आणि पूर्ण तडे गेलेले आहेत, रोडला पण तडे गेलेले आहेत. इथे प्लेन गटार होता, त्यांना मी सांगितलं का प्लेन गटार आहे तसंच ते राहू द्या. त्याला आता त्यांनी चढण घेतल्यामुळे दोन्ही साईडला पाणी साचणार आहे. पावसाळ्यात लोकांचे भरपूर हाल होणार आहेत. आणि त्याला जेव्हा मी काल पण तो आला होता, काल पण हे बाजूचं काम करण्यासाठी आला होता, त्याला काल पण मी ते कारण विचारलं तर त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली आणि त्यांनी क्लिअर सांगितलं तुम्हाला जिथे जे करायचं ते करा, मला याप्रमाणेच काम करायचं आहे.
कॉन्ट्रॅक्टरचं नाव काय, स्थानिकच आहे का?
तो कॉन्ट्रॅक्टर स्थानिक नसताना प्रशांत म्हणून कारवशीलचा आहे असा हे आहे, तोच यायचा. बाकी मोठा त्याच्या वरचा कोण असेल तर काही माहिती नाही, पण जिथपासून सुरुवातीपासून काम चालू होता तो प्रशांत तिथे उभा राहून सर्व काम करून घ्यायचा आणि तो पूर्ण उडवाउडवीची उत्तरं देतोय.
निश्चितच
आणि ही बाब फक्त मी मीडियापर्यंत न ठेवताना मी पुढे शासनाकडे पण जाणार आहे, सीओंना भेटणार आहे, माहितीच्या अधिकारात जाणार आहे, शिवाय पुढे कलेक्टर ऑफिसमध्ये पण मी जाणार आहे.
मागणी काय
मी माझ्या परीने पूर्ण वरतीपर्यंत ही बाब पोहोचवणार आहे.
पाहिजे? निश्चितच खरं तर 8च दिवसात अशा प्रकारे तडे जाणं, पुढच्या महिन्यात पावसाळा आहे, कशा प्रकारे निंदा कराल? आणि तुम्ही सांगितलं जसं की पाण्याची लाईन देखील खालूनच केले, उद्या जर काही इमर्जन्सी होते तर जीवाशी देखील खेळ होतोय, तर याला जबाबदार कोण असेल?
होणार. याला जबाबदार शासन असेल, कारण शासनाने अशा कॉन्ट्रॅक्टरला कामच द्यायला पाहिजे ना, त्याला माहितीच नाही का व्यवस्थित कसा करून घ्यायचा. पाण्याची लाईन गटारातनं गेलेली आहे, उद्या पाईपलाईन फुटलं तर गटारचा पाणी लोकांच्या घशात जाणार आहे, याला जबाबदार कोण असणार आहे? आणि बाकी जे पण पाईपलाईन त्यांनी टाकलेली आहे ती पूर्ण वरच्या वर टाकलेली आहे.
निश्चितच
हां, ते पुन्हा समजा ती पाईपलाईन फुटली तर तुम्हाला येऊन पुन्हा शासनाला ते खोदून काढावं लागणार. म्हणजे तुम्ही का महिनाभरात पूर्ण दर महिन्याला ते पूर्ण काम करत राहणार आहे का? आज फोडायचा, पुन्हा महिन्यानी फोडायचा, पुन्हा महिन्यानी फोडायचा. आज याची पाईपलाईन फुटली, उद्या त्याची पाईपलाईन फुटली, याला जबाबदार कोण असणार आहे?
निश्चितच. पुढची मागणी काय असणार आहे, कशा प्रकारे आपण आता लढत देणार?
हा लढत मी पूर्णपणे जिथपर्यंत याचा व्यवस्थित होत नाही तिथपर्यंत मी याचा पाठपुरावा घेणार आहे. मी शासनाकडे पूर्ण मागणी करणार आहे, नाहीतर मी उपोषणाला बसणार आहे.
निश्चितच जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही आणि जोपर्यंत अशा प्रकारे कॉन्ट्रॅक्टरचं हे जे काम आहे ते रोखलं जात नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये जर न्याय मिळाला नाही तर ग्रामस्थांतर्फे किंवा या समाजसेवकांतर्फे आंदोलन आणि उपोषण केलं जाईल असा जो इशारा दिलेला आहे. आता प्रशासन याकडे कशा प्रकारे बघतं आणि निकृष्ट दर्जाचे जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांच्यावरती जाब विचारतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याच विषयीचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रणाली ज्ञानीसोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.